केशव गोसावी नावाचा पोरगा आहे. वयाच्या 27व्या वर्षी भारत देशासाठी स्वतःचा प्राण दिलाय महाराज त्यांनी. शहीद झालाय पोरगा. तुमच्या जालना जिल्ह्यातील एका गिरी महाराजाची मुलगी दिलेली वाटतं त्याला, बरोबर आहे ना? हा, इथं कन्नड संभाजीनगर जालना कुठतरी. ती भाकड कथा नाही, ओरिजिनल आहे. ती मुलगी त्यांना दिली होती, पण दुर्भाग्याने पोरगा भारत देशासाठी गेला. हे नुसतं बोलण्यापुरतं नाही दादा, ज्याच्या घरातलं दृश्य त्याला विचारा. वाजवा त्या आई वडिलासाठी टाळी की ज्या ज्या मायबापाचे पोरं सैन्यामध्ये आहेत. इथं कीर्तनकार कीर्तनाला आला तर कीर्तन संपल्यानंतर किती वेळात घरी जाऊ वाटतं विचारा त्याला लेकरा बाळात. पण कमाल आहे त्या सैनिक लोकांची, 6-6 7-7 महिने सोन्यासारख्या मायबापाला, बायका पोराला, लेकरा बाळाला, मातीला सोडून महाराज सैन्यामध्ये भरती होतात आणि भारत देशाची सेवा करतात. गुडघ्या इतकल्या बर्फामध्ये सुद्धा थंडीच्या वातावरणात भारत देशाची सेवा करतात. ते जर सीमेवरती नसले ना, इथं कीर्तन संतोष महाराजाचं होणार नाही, यात्रा होणार नाही. सैनिक लोक, मिलिटरी मॅन लोक भारत देशाचे आपले सीमेवरती उभा आहेत, म्हणून आपण इकडे साबित आहेत महाराज. ही खरी पुण्याई आहे त्यांची. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. असं देशासाठी कधीतरी जगलं पाहिजे. भगतसिंहाचं नाव होतं महाराज, देशासाठी जगले. वयाच्या 27व्या वर्षी पोरगा गेला. लहान मुलगी महाराज त्याला, 1 वर्षाची, 1-2 वर्षाची. काय वाटत असेल त्या पत्नीला, यशोदाला काय वाटत असेल महाराज, की तारुण्यात आपला मालक आपल्याला सोडून गेला. पण जा विचारा तिला जाऊन, यशोदा काय वाटतं तुला? आनंदात उत्तर देईल, गेलाय माझा पती. वाईट तर वाटतच, पण आनंद एका गोष्टीचा वाटतो, माझा पती गेलाय, पण तो तसा नाही, देशासाठी गेलाय. हे प्रेम महाराज तुम्हाला तिच्या अंतःकरणात पाहायला मिळेल. म्हणून माणसाने आपल्या धामण्यामध्ये जोपर्यंत रक्त आहे ना तोपर्यंत देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी कार्य केलं पाहिजे. देवा देशानी धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. अरे आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडली वेडे तलवारीचं लगन लागलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. अरे मराठी, कुणबी, माळी, धनगर, तेली, लमाण, वंजार, कुंभार, कुंभार, महार, कुंभार, चाळी, माळी, सगळ्या जातीतील पोरं घेतले, ते मावळे घेतले, स्वराज्य उभा केले महाराज. दिवस नाही पाहिलं आज कोणता वार आहे, काय संकट येईल, काहीच नाही. अफजल खान नावासारखा महाराज शत्रू सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी टार कशी पाडला. ताकद होती महाराज धामण्यात, माहित होतं स्वराज्य उभा करायचंय. बाजीप्रभू देशपांडे सारखी शूरवीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होते आणि आपण झोपलेले. शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं, छत्रपतींनी स्वराज्य उभं केलं. अरे स्वराज्याला स्वराज्य बनवण्याची ताकद तरी आपल्या धामण्यात पाहिजे ना. कुठपर्यंत झोपलो आपण? नुसतं एका जातीनंच छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान गायलं पाहिजे असं नाही, सगळ्या जातीने छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या तळ हातावर घेतलं पाहिजे. आणि काय माझा राजा आहे, काय माझं स्वराज्य. जरा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जगा, नाही तर झोपलो आपण सगळेजण. या महाराष्ट्रातला मराठी माणूस झोपलेला आहे. मराठीमध्ये मराठी म्हणजे नुसतं एका मराठी जातीपुरता मर्यादित नाही. मराठी म्हणजे मराठी, कुणबी, माळी, धनगर, तेली, लमाण, वंजार, कुंभार, कुंभार, मार, मा, चाळी, माळी, सगळे ज्या जातीतले लोक आहेत ना आपले, हे सगळे मराठी आहेत. आणि कुठपर्यंत झोपता महाराज? मराठे शूर मर्दानो निकामा स्वस्थ का बसला. अरे बघा इतिहास थोरांचा, आपुल्या वाडवडिलांचा. बघा इतिहास थोरांचा, आपुल्या वाडवडिलांचा. शिवबा शिवबा म्हणताना, शिवबा शिवबा म्हणताना, रायगडी छत्रपती झाला. मराठे शूर मर्दानो निकामा स्वस्त बसला. उठा, करा काही ना काहीतरी. त्या केशव गोसावी सारखी देशाविषयी तरी अंतकरणामध्ये निष्ठा बाळगा आणि करा सेवा महाराज. मातीला सलाम केला पोरांनी, निघून गेला भारत देशासाठी. मग जाताना म्हणला, मा जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने की रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, ये जवानी जो खून में नहाती नहीं, आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. असं कधीतरी जगता आलं. माता की, भारत माता की, सावता महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर जगदंबा माता की, भैरवनाथाच्या नावानं. भारत माये.
म्हणा शेवट तुका म्हणे ज्ञानेश्वर राहिले ना.
तुका.